Hello everyone, welcome and welcome back to my channel. आज एकदम सोप्या पद्धतीने आपण शिकू मसाले भात बनवायची रेसिपी. चला झटपट बनवूया. गरजेनुसार भाज्या व मसाले आपण वेगळे काढून घेतलेले आहे. काही खडे मसाले व लसण. आपण 2 चमचे घेऊया तेल. याला गरम होऊ देऊया. तोपर्यंत आपण कुटू इलायची. तेल गरम झालेलं आहे. आपण टाकू मोहरी व जिरा. त्यांना कडकडीत फुटू देऊया. त्यानंतर आपण यात घालायचे आहे खडे मसाले. लगेच यात आपण ॲड करूया आपले कढीपत्ता. यांना क्रॅकल होऊ देऊया. यात आपण टाकतोय मिरची. आता आपण टाकतोय कांदे. यांना छान तेलात परतवून घ्यायचं आहे. आपण छान 10 ते 12 पाकळ्या घेतल्या आहे लसणाच्या. यांना छान ठेचून घ्यायचं आहे. आपण यात बनवलेली पेस्ट नाही वापरता आपण ताजे लसणांना ठेचलं आहे. याने टेस्ट खूप छान येतं. याला तेलात घालायचं आहे आणि छान याला फ्राय होऊ द्यायचं आहे. आता यात ॲड करूया टमाटर. यांनासुद्धा टाकून छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता ॲड करूया हळद, धना पावडर, मिरची पावडर, चवीनुसार मीठ. परत गरम मसाला. मसाले छान परतवून घेतले आहे. आता यात आपण ॲड करूया आलू, अजून तुरीचे दाणे. आता सध्या सर्दीचं सीझन आहे तर तुरीचे दाणेसुद्धा अवेलेबल होऊन जातील इझिली.
यांना छान असं तेलात परतवून घ्यायचं आहे. आलू व दाण्यांना छान फ्लेवर लागावं असं. अजून याला छान थोडा वेळ झाकून ठेवायचे आहे दाणे व आलू शिजतपर्यंत. घेऊया तांदूळ. यांना छान 2-3 पाण्याने वॉश करून घ्यायचं आहे. आलू व दाणे अर्धे शिजले आहे. याला आपण छान परतवून घेऊया. सोबतच दुसऱ्या बाउलमध्ये आपण पाणी उकळून घेऊया. आपले दाणे शिजले आहे. आता यात ॲड करूया आपले धुतलेले तांदूळ. यांना छान तेलामध्ये 1 ते 1.5 मिनिटसाठी छान परतवून घ्यायचं आहे. याने होते काय की तांदळाला छान फ्लेवर लागते. सांबारला छान धुवून चॉप करून घेतलं आहे. आपलं पाणीसुद्धा उकळलेलं आहे. तर वेळ कशाची, चला ॲड करूया पाणी. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. भरपूर लोक डायरेक्ट नॉर्मल पाणी ॲड करतात, ज्याने काय होते की भाताला शिजायला भरपूर वेळ लागते. कधी कधी भात फुटका होतो किंवा गिलसर होतो. त्यामुळे नेहमी गरम पाणी किंवा उकळलेलं पाणी ॲड करा. भात लवकर शिजेल व फ्लेवर पण खूप छान येणार. आपण अगोदर कापून घेतलेलं सांबार, त्यातलं अर्ध आपण आता टाकत आहोत जेव्हा आपला भात उकडत आहे, शिजत आहे, व अर्धा आपण नंतर टॉपिंगसाठी सुद्धा वापरूया. बघा मसाले भात शिजत असताना किती सुंदर दिसत आहे. आपण ॲड केलेलं अर्ध पाणी आटलेलं आहे व भातसुद्धा अर्ध कच्चा शिजलेला आहे. या सिच्युएशनमध्ये आपण भाताला छान झाकून देऊया व याला छान शिजू देऊया. आपण बघू शकता की भात किती छान सुंदर शिजलेला आहे. मसाल्यांची अशी खमंग व सुंदर वास येत होती.
ही सर्वात इझी प्रोसिजर आहे मसाले भात बनवायची. आता यात ॲड करूया आपण सांबर. अजून याला 5 मिनिटांसाठी झाकून ठेवून देऊया. आता आपले मसाले भात एकदम रेडी आहे. खायला एकदम स्वादिष्ट व अगदी झटपट बनणारी रेसिपी. अगदी 10 मिनिटात तयार आहे आपले मसाले भात. इतकं सुंदर याचं कलर आहे, इतकं सुंदर याची खमंग मसाल्यांची वास. तर तुम्ही कधी बनवत आहे आपल्या घरी मसाले भात? शेअर करा तुमचे एक्सपिरियन्स. तुम्हाला ही व्हिडिओ व रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. घरचं खा, स्वादिष्ट खा, स्वस्थ राहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.